Hello, good morning. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. मंजुषाताईने एक खूप छान आयडिया दिलेली आहे आपल्या सबस्क्रायबर आणि नेहमी अगदी चांगले कॉमेंट्स करतात, ज्याच्यामुळे मला पण इन्स्पिरेशन मिळते. ते रिक्वेस्ट केले, वाढदिवस आपण एक झाड लावून केलं की उत्तम आहे का नाही वाढदिवस साजरा करण्याचं. हो ताई, खूप चांगली आयडिया आहे. मला वाटते प्रत्येकानं आपण आपला वाढदिवसाच्या दिवशी एक झाड लावावं. आता काही लोक म्हणतील, अहो आमच्या घरापाशी तेवढी जागा नाही. अहो रस्त्याच्या कडेला लावा, मैदानाच्या कडेला लावा, देवळापाशी लावा, कुठेही लावा. आपले वाढदिवसाला एक झाड लावणं खूप चांगली गोष्ट आहे. आणि नुसतं हे चांगलं म्हणजे काय, आपण पुढचे पिढीला देणं उत्तम एक गिफ्ट आहे. आताच काल माझा मुलगा म्हणत होता, त्याचे मित्रांना खूप सुंदर आंबे आणले होते. म्हणाला आत्तापर्यंत एवढे गोड आंबे मी खाल्लेले नव्हते. हां, त्याचा मित्र म्हणाला, म्हणे त्याचे बायकोचे माहेरचे होते ते, तिचे आजोबांनी लावलेलं झाड होतं तो, आणि एवढे आंबे लागतात म्हणाला, सगळे गावचे लोकांना आपण ते आंबे वाटतो, एवढे भरपूर आंबे लागलेले आहेत. म्हणून म्हणजे बघा आपण पुढचे पिढीला किती सुंदर. त्यामुळे ताई तुमची कल्पना खूप सुंदर आहे आणि मी प्रत्येकाला सांगेन आपण ही हे फॉलो करायला पाहिजे. आणि ते ताई म्हटल्यासारखं मी तुमच्या घरात जागा नसला की रस्त्याच्या कडेला लावा, मैदानाच्या कोपऱ्यात लावा, देवळात लावा, कुठेही लावा, काही नसला की डोंगरावर लावा, हरकत नाही आहे. आणि हे झाडांविषयी म्हणजे झाडांचे उपयोग वगैरे मी घेणार नाही, आपले सगळ्यांना माहीत आहे. आपण शाळेत असतानाही ट्रीज ह्याच्यावर वगैरे निबंध लिहिलेले आहेत, सगळ्यांना माहीत आहे. ऑक्सिजन देतात, फुलं देतात, फळं देतात, माती कशी धरून ठेवतात, सावली देतात, त्यामुळे तर काही मी बोलणार नाही. आजी झाडं गिफ्ट करून द्यायचं. आणि मी काही काही पाहिलेले चांगले व गोष्टींचं मी इथे उल्लेख करणार आहे. आता नुकतंच आम्ही एका लग्नाला गेलो होतो. तिथे लग्नाला ते रिटर्न गिफ्ट काय दिलं होतं माहिती आहे का प्रत्येकाला?
एक झाड, ते झाडाबरोबर मिठाईचं बॉक्स आणि thank you लिहिलेलं कार्ड तर झाडाचेला सुंदर असं प्लास्टिकचे छोट्या, अगदी छोट्या बारड्यांसारखं, बारडी नव्हे ते शेपचं ते करून घेतलेलं होतं. ते घरातलीच माती भीती आवरून अल्बेरा, तुळस आणि कढीपत्ता अशी सगळी उपयोगी झाडं केलेली होती. ते घरात केलेलं होतं बघा कितीतरी झाडं. आणि ही ते लग्नात रिटर्न गिफ्ट म्हणून झाड, मिठाईचं बॉक्स आणि thank you card हे दिलेलं होतं. किती सुंदर कल्पना बघा. आणि ह्याच्याशिवाय मी तुम्हाला सांगणार आहे आमचे शाळेत असतानाची गोष्ट. आमच्या शाळेत का नाही, प्रत्येकानं वाढदिवसाला शाळेत एक झाड लावायचं होतं. आणि ठरलेली झाडं होती, कुठलाही नेऊन लावलं की नाही, ठरलेली झाडं होती, ठरलेले दुकानातनं तर घ्यायचं होतं, नारळाचं होतं आणि अशी ठराविक झाडं होती, ती आपण घ्यायची. आणि वाढदिवसाच्या दिवशी, आपले वाढदिवसाला आपला सगळा वर्ग आपण गार्डनमध्ये येणार, माळी असायचा, तो खड्डा खणून सगळं करून द्यायचा. वाढदिवसाचा मुलगा किंवा मुलगी फक्त पाणी <clears throat> घालायचे ते झाडाला. पण हे माझं झाड म्हणून किती प्रेम असायचं. आणि आता सुद्धा किती वर्षांना सुद्धा विद्यार्थी यायचे बघायला, शाळेत आलं की माझं झाड केवढं झालंय, काय झालंय हे बघायचे. त्यामुळे ही झाडं फक्त झाडं नाहीये, ती तुम्हाला ते इन्स्टिट्यूशनशी, ते ह्याच्याशी एक टाईपची बांधिलकी निर्माण करतात. खूप चांगला उपक्रम होता तो. आणि एवढंच नव्हे, त्यामुळे आमचे शाळेला म्हणा, संस्थेला म्हणा, भरपूर इन्कम मिळायचं. ते कॅन्टीनला, हॉस्टेलला वगैरे तच वापरायचे, त्याच्याशिवाय सरप्लस सगळं बाहेर विकायचे. गुलाबाची तर एवढी मोठी बाग होती, रोजची गुलाबं मार्केटला आमचे शाळेतनं जायची. हे किती पन्नास साठ वर्षापूर्वीचं सांगते मी, तेव्हाचा उपक्रम होता, म्हणजे त्याच्यापेक्षा आधीपासूनच चालू होता. त्यामुळे किती सुंदर उपक्रम बघा. आणि हेतनं इन्कम पण त्यांना भरपूर निर्माण व्हायचं. आणि एस्पेशली नारळाचं झाड काय म्हणते, आमचे वडील म्हणायचे, आमचे माहेरी प्रत्येक कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी नारळाचं रोप लावायची पद्धत आहे. त्याच्यासाठी आधी चांगला नारळ बघून विहिरीत टाकायचं. नारळ टाकताना तो पूर्ण बाहेरच्या सालासकट पाहिजे, सोललेला नाही आहे. हां, नंतर तो दोन चार महिने तुम्ही टाकलात का नाही त्याला कोंब आपोआप येतो. आणि प्रत्येक श्रीकृष्ण जन्माष्टमीला तर एक नारळाचं झाड लावायचं. नारळाचं झाड म्हणते म्हणे, पहिले पाच वर्ष मला बघ, मग आयुष्यभर मी तुला बघतो. का म्हणजे नारळाला नारळ पण भरपूर लागतात, आठशे हजार बाराशे नारळ प्रत्येक झाडाला लागतात. त्यामुळे नारळाचं झाड म्हणते म्हणायचे ते, तुम्ही मला पाच सहा वर्ष बघा, नंतर आयुष्यभर मी तुम्हाला बघतो. आणि आम्हाला पण सगळ्यांना झाडांची खूप खूप आवड आहे. आमचं पोस्टिंग परांडाला होतं तेव्हा, उस्मानाबाद जिल्ह्यात परांडा, तेव्हा तिथे आमचं एरिया पण खूप मोठं होतं. तिथे आम्ही तरी एवढी आंब्याची शेवग्याची रोपं लावलेली आहेत. सगळं स्टाफ म्हणायचं, Sowani साहेब आल्यावर आपला एरिया सगळा आमराई होऊन गेला. आम्ही खाल्लेल्या आंब्याची रोपं करून तिथे लावलेली होती. आणि आम्हाला शिपाई पण असतो घरात, त्यामुळे आम्हाला एक चांगला कांबळे काका म्हणून शिपाई होते, ते छानपैकी झाडं लावायचे, सगळं करायचे. त्यामुळे आम्ही खूप तिथे झाडं लावली, हिरवगार. अजूनही लोकं आठवण करतात आमची तिथे. त्याच्याशिवाय शेवग्याची तरी एवढी झाडं लावली, शेवग्याचे रोपाला तरी लाखाचे वर आले असतील शेंगा, असा आमचे शिपाई वगैरे सांगतात. सगळे सगळे साहेबांपासून शिपायांपर्यंत, बाहेरचे कामासाठी आलेले लोकांपर्यंत सगळे ते झाडाच्या हे उपभोग घेतलेला आहे. म्हणजे शेवग्याच्या शेंगा खाल्लेल्या आहेत. त्याच्याशिवाय पपई, पपई म्हणाला तर पपईची आम्ही एवढी झाडं लावलेली होती. पपई पण आम्ही भरपूर खाल्ल्या, पण आले गेलेले लोकांना पण भरभरून पिशव्या भरून दिल्या. आणि आपण पिशव्या भरून दुसऱ्याला देताना किती आनंद होतो आपल्याला, हे आपल्याला जाणवते. पपईचं पण तसंच. आमचे पलीकडे का का म्हणजे दोन साहेबांचे क्वार्टर्स असतात, त्यामुळे दुसरे साहेब पण आमचे ते इंदापूरचे जवळचे, त्यांच्याकडे मोठी पपईच्या बागा होत्या. त्यांचे पपई मुंबई, इवाना, दुबई वगैरे तिकडे जायच्या. त्यामुळे दरवेळेला ते आले किंवा तेव्हा त्यांच्यातलं कोणी आलं की आम्हाला पण पपईचं हे सगळं द्यायचे. आम्ही ते पपईच्या बिया टाकून त्याची झाडं एवढी केलेली होती, कंपाऊंड भरून भरपूर पपई लागल्या, आम्ही खाल्ल्या, बाकीच्यांनाही दिल्या. त्यामुळे झाडं लावणं हे खूप चांगलं आहे बघा, आनंद मिळतो. आणि तर काही आपणच खायला पाहिजे असं नाही. आता आंब्याची रोपं आम्ही लावली, आम्ही काही खाणार नाही का? म्हणजे आमच्या तीन वर्षांना एकदा बदल्या होतात, त्यामुळे आंब्याचं काही तीन वर्षाच्या आत तुम्हाला फळ मिळत नाही, पण पुढची येणारी पिढी बघते. तसंच कढीपत्त्याची रोपं आम्ही भरपूर लावली होती. त्यामुळे ही एक चांगला उपक्रम आहे, माझा तरी अगदी आवडीचा उपक्रम आहे तो. त्यामुळे हे आपण सर्वांनी करायला हरकत नाही. आणि मेन म्हणजे आपले पुढचे पिढीला आपण दिलेलं हे खूप मोठं गिफ्ट आहे. बाकी तुम्ही काहीही ठेवा, पैसे, सोनं नाणं, त्याचा एवढा उपयोग होणार नाही, पण हे तुम्ही लावलेले झाडांचं सगळे तुमची आठवण ठेवतील कायम. मी सांगितले गत ह्याचे माझ्या मुलाचे मित्रांना सांगितलं, त्याचे बायकोच्या आजोबांनी लावलेलं झाड, ते एवढे गोड आंबे आणि सगळे गावाला वाटतात, म्हणजे एवढे आंबे लागलेत. त्यामुळे मंजुषाताई, तुमचा आयडिया खूप चांगली आहे आणि आपणही प्रत्येकानं माझं रिक्वेस्ट आहे, एक झाड प्रत्येकानं आपले वाढदिवसाला एक झाड आपण लावत जाऊया आणि त्यामुळे आपले उन्हाळे पण जरा सुसह्य होतील. ओके, तुम्हाला काही ह्याच्याबद्दल बोलायचं असलं, सांगायचं असलं ते कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. अच्छा, have a good day.